तर कसे काय गाववाल्यानू, आज तुमका दाखवणार असय साया माशाचा सार, आंबटसा सार. हे बघा saye mashe, saye mashe बघूनच कोणाकोणाच्या तोंडाक पाणी सुटला असताला. तुमका सुद्धा जर saye mashe आणि त्याचा सार आवडत असत तर माका कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, असे ते साफ करून आणले. साफ करूचा म्हणजे त्याचा सगळ्यात मोठा काम. त्यानंतर हयसर वाटाप काढून तयार होता. हे बघा, आंबो पण दिसता हय. हिरवो आंबो घातलो की त्या साराक काय वेगळीच चव येता. कोकणात राहणाऱ्या माणसांका तर ह्या सगळ्यात जास्त माहिती असतलाच. तर आता आपण त्याचा वाटाप करून घेतला आणि नंतर मस्तपैकी अशी फोडणी लावून लाल भडक असा सार बनवला, आंबटसा. आंबटसा सार म्हटला की लगेच तोंडाक पाणी सुटता आणि त्या आंब्याची जी चव असता ती त्या सारात अफलातून उतारता. कोकणी आणि भात बोकणी ह्या म्हणीप्रमाणे आम्ही सुरुवात केलं साया माशाचा सार भातार घेऊन खाऊक. हे बघा, कसे मस्तपैकी शिजलेले दिसतात ते. चला तर मग भेटाया आता पुढच्या व्हिडिओत.